राजांच्या टाइमच्या ना. Good morning everyone. आणि आता आपण चाय प्यायला आलोय. आता इथून आम्ही चोळप्पा महाराजांच्या मठात जाणार आहोत, तिथे दर्शन घेणार आणि नवीन राजवाडा आज बघायचा आहे.
येस.
तो बऱ्याच वेळा मी ब्लॉगमध्ये दाखवलं नाही, मठवर मी व्हिडिओ बनवला आहेत, तर मलाच आता समजत नाही की मठात अजून किती व्हिडिओ बनवू मी, म्हणून इथे नवीन राजवाडा आहे <clears throat> ते यावेळी एक्सप्लोअर करू आपण. हे आहे 12 ज्योतिर्लिंग मठ, आपण इथे पण जाऊया. आणि हे बुधवार पेठ akkalkotमध्ये आहे आणि इकडे बाजूला शाळा सुद्धा आहे. हे पूर्ण 12 ज्योतिर्लिंग आहे, swami यांनी असतानाच इथे बांधलं होतं. तर तुम्ही कधी आले तर बुधवार पेठ akkalkot या गल्लीमध्ये या आणि तुम्हाला पण इकडे दर्शन मिळेल. आणि हे केलं होतं ना ताई, रथ कधी काढतात तो? किती असा दीपावलीच्या वेळी हा रथ बनवला होता. हा शिवलिंग आहे बघा त्याच्यात. आणि मग ही रथयात्रा अशी काढली होती छोटीच्या छोटी. किती मस्त लाईफ आहे हे बघा. इकडे आता शाळेत त्यांची प्रार्थना चालू आहे आणि इथे आम्ही दर्शनाला आलो होतो. खूप मस्त बोलतात, गोड बोलतात.
त्यांच्या भाषेतलं ते हे म्हणतात.
त्यांच्या प्रत्येक भाषेतला गोडवा आहे ना, तर ते लहान मुलं आहेत म्हणून ते चांगलं वाटतं ऐकायला. आता 12:34 झालेत आणि आम्ही आता चाललोय नवीन राजवाड्यामध्ये, because तिथे खूप वेगवेगळ्या वस्तू आहेत जे त्यावेळीच्या आहेत, त्यांनी जतन करून ठेवल्या आहेत. आणि त्याची काहीतरी तिकीट पण आहे, काय आहे काय नाही. मी फर्स्ट टाइम स्वतः चाललोय, तर मी तुम्हाला पण दाखवतो. तुम्ही पण आले तर नक्कीच सांगा तुम्हाला कसं वाटलं, आणि तुम्ही आधी व्हिजिट केलं असेल तरी सांगा. चोळप्पा महाराजांच्या मठापासून हार्डली 5 मिनटं वॉकेबल डिस्टन्सवरच आहे. कोणालाही विचारा, तुम्हाला अगदी तिथे पुढपर्यंत आणून पण सोडतील. इतके इकडची लोकं चांगली आहेत. आणि हे बघा, वाव, हे अशी 20 रुपये प्रति तिकीट आहे, ही काढावी लागते, इथून काढायची.
मिला आ गया ना, करना सब्सक्राइब, फिर उधर आएगा ना व्लॉग तभी देख लेना. इथे आपल्याला एक सबस्क्रायबर भेटलाय. हाय, आता आता उधर जाके आर्मरी म्युझियमकडे आपल्याला या झिगझॅग लाईनीवरून जायचं आहे. राजांच्या टाइमच्या ना ह्या गन आहेत तेव्हाच्या. आता आम्ही जस्ट बघून आलो राजवाडा आणि बरोबर 20 मिनिट्समध्ये ते पूर्ण फिरवतात, पण 4-5 खोली आहेत ना, आणि इतका मोठा इतिहास आहे आणि इतकं मोठं म्हणजे युद्धाच्या वेळी जे सामान वापरायचं ते सामान होतं त्यांच्याकडे आहे वरती फुल.
4-5.
त्याच्यातलं मी थोडंसंच काढायचा प्रयत्न केला आहे, बाकी अलाउड नाही आहे, because मग तुम्ही तिकीट काढून इथे कसं येणार म्युझियम बघायला, ह्यामुळे त्यांनी नाही सांगितलं आहे, तर आपण ते नाही बघत. आणि प्राण्यांचे पण जिवंत असे कातडेसुद्धा आहे, आम्ही पाहिले आणि खरंच खूप आवडलं आम्हाला. नक्की या. आणि 20 रुपीजच तिकीट आहे. हो.
हा, युट्यूब.
पोपट होता, पोपट होता तो. <laughs> अजून असतील ना इथे प्राणी. आता इकडे काम चालू आहे आताशी, सो इतकं अमेझिंग वाटतंय. सो फायनली झालं आपलं पूर्ण राजवाडा बघून. अजून त्याचं खूप सारं काम चालू आहे, त्यामुळे इथे अजून अलाउड नाही आहे, परमिशन नाही आणि अजून काम चाललं आहे, ऑन the process आहे. सो हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही इथे राजवाड्यात आला आहात का, तर मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूयात आपण अशाच एका,
आणि तुम्ही स्वतः इथे येऊन व्हिजिट करा, कारण की मी तुम्हाला अलाउडच नाही आहे. सो ते तुम्ही इथे अक्कलकोटला येऊन स्वतःच.
हो ते तर आपल्याला अलाउडच नाही आतमध्ये, सो त्यासाठी तुम्हाला इथे येऊन हा राजवाडा बघावा लागेल आणि 20 रुपये तिकीट आहे फक्त. सो एन्जॉय करा, काळजी घ्या.
हो, हे बोल.
भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.